Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, आता पिहूने नंदिनीला सांगण्याचा प्रयत्न केला परंतु ती सांगू शकली नाही. पार्थकडे येते, पार्थला म्हणते, पार्थ दादा मला ना तुला काही सांगायचं आहे, ते म्हणजे मी ना ते ऐकलं ते, असं ती म्हणत असते. तेव्हा पार्थ म्हणतो, अगं काय ऐकलं तू, काय झालं, घाबरलीस का तू, सांग मला काय होतंय. त्यावरती पिहू म्हणते, मी ना ऐकलं ते सत्य नंदिनी, असं बोलते आणि एकदम शांत होते. आता पार्थला नक्की समजत नाही पिहू कशाबद्दल बोलत आहे, काय एवढी घाबरलेली आहे. तिच्या मनाचा गोंधळ त्याला समजत असतो परंतु ॲक्च्युली नेमकं काय आहे हे त्याला समजत नाही. पिहू म्हणते, मला ना ते स्केच पेन हवे होते. पार्थ म्हणतो, अगं स्केच पेन, एक मिनिट थांब मी तुला आणून देतो, असं म्हणत तो तिथे उठतो आणि तिला स्केच पेन देतो. स्केच पेन घेतल्याबरोबर पिहू ही धावत पळत त्याच्या रूममधून निघून जाते. पार्थ म्हणतो, हिला काय झालं, काहीतरी सांगायला आली होती आणि एकदम असे का वागली ही.